शिक्षण हा कोणत्याही राष्ट्राचा कणा आहे आणि त्यामुळे समाजामध्ये क्षमता आणि प्रगती शिक्षणामुळेच आज शक्य होते. परंतु काही वस्तुस्थिती आणि आकडेवारी मी आपल्यासमोर आणू इच्छिते. सन 2020मध्ये राज्यातील सर्व सरकारी शाळांमध्ये जवळपास 1.2 कोटी विद्यार्थी नोंदणीकृत होते, तर 2024पर्यंत ही संख्या घटून 90 लाखांपर्यंत आलेली आहे. म्हणजेच अवघ्या 4 वर्षांमध्ये 30 लाख विद्यार्थी घटलेले आहेत. यातील सर्वाधिक गळतीचे प्रमाण हे ग्रामीण भागात, आदिवासी पाडे आणि डोंगराळ क्षेत्रातील जिल्ह्यांमध्ये दिसून येतात. सुमारे 8,000हून
प्रज्ञाताई, त्यांनी तुम्हाला सविस्तर वर्णन परिस्थितीचं मंत्री महोदयांनी केलेलं आहे. आता आपली अनुभवी सदस्य आहात आपण, तर जी वस्तुस्थिती मंत्री महोदयांना माहिती आहे त्याच्यावर तुम्ही प्रश्न विचारा की हे बदलण्यासाठी काय प्रयत्न करतायत आणि त्यांच्या उत्तरात जे आलं नसेल तो तुम्ही प्रश्न विचारा.
8,000हून जास्त शाळांमध्ये 20पेक्षा कमी विद्यार्थी आलेले आहेत.
हां,
तर माझ्या सरकारकडे एवढ्याच मागण्या आहेत की पटसंख्येमध्ये जी झालेली घट आहे ती शाळांची तपशीलवार अहवाल आपण सभागृहामध्ये मांडणार आहात का?
परफेक्ट.
आणि ज्या शाळा बंद करण्याऐवजी त्या शाळा जर एकत्र करून संसाधन संपन्न क्लस्टर शाळा जर तयार करण्यात आल्या तर त्याचा आपल्याला उपयोग होईल.
सदरबोब आहेत,
तिसरा मुद्दा आहे डिजिटल गॅप भरून काढण्यासाठी मोफत टॅब, इंटरनेट आणि ऑनलाईन कंटेंटची सुविधा आपण देणार आहात का?
देणार आहे तुम्हाला, देणार आहे तुम्हाला. तुम्ही असं का करता? तुम्ही असं नाही बोलायचं असं तिथल्या चेअरवरच्या माणसाला.
आणि पटसंख्या वाढवण्यासाठी राज्यस्तरीय कृती आराखडा जाहीर करण्यात यावा.
काय अन्याय केला तुमच्यावरती? त्यांनी आधीपासून हात वर केलेला आहे.
एवढ्याच मागण्या मी या माध्यमातून सभागृहाला करते. धन्यवाद.
2697 प्रज्ञाताई सातव. प्रश्नोत्तराच्या तासानंतर.
2697.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, माझे या माध्यमातून स्पेसिफिक प्रश्न असे आहेत.
काय काय विषय?
राज्य सरकारने घनकचरा व्यवस्थापनासाठी धोरण निश्चित केले आहे का? त्यासाठी कोणती पावले उचलली आहेत? आणि हे धोरण तयार करताना कोणत्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा सहभाग घेतला आहे का? आणि या धोरणामध्ये शहरी आणि ग्रामीण भागातील वेगवेगळ्या गरजांचा विचार करण्यात आला आहे का? प्रश्न क्रमांक दुसरा, घनकचरा व्यवस्थापनासाठी आवश्यक निधी किती निश्चित करण्यात आलेला आहे? नागरिकांमध्ये घनकचरा वर्गीकरण व पुनर्वापर याबाबत जनजागृतीसाठी कोणते उपक्रम राबवले जातील? या धोरणात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर कशा पद्धतीने केला जाणार आहे? आणि शेवटचा प्रश्न, पर्यावरणाच्या रक्षणासाठी कोणत्या उपाययोजना धोरणामध्ये समाविष्ट आहेत? धन्यवाद सभापती महोदय.
माननीय मंत्री महोदय.
धन्यवाद सभापती महोदय.
तुमचं नाव नाही आहे.
राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत सेवा बजावणाऱ्या कंत्राटी वैद्यकीय अधिकारी कर्मचारी शहरांसह ग्रामीण भागातील वाड्या तांड्यांवर आरोग्य सेवा बजावतात.
औचित्य असतील, औचित्य
शासकीय सेवेत समायोजन करावे यासाठी कर्मचाऱ्यांकडून मागील अनेक वर्षांपासून मागणी करण्यात येत आहे, परंतु शासनाकडून केवळ आश्वासनावरच बोळवण केली जात आहे.
बघते.
गतवर्षी तब्बल 1.5 महिना कर्मचाऱ्यांनी आंदोलन केले. त्यावेळी 10 वर्ष सेवा बजावलेले वैद्यकीय अधिकारी कर्मचाऱ्यांचे समायोजन करण्याचा निर्णय शासनाने घेतला, परंतु या निर्णयाची वर्ष उलटूनही अंमलबजावणी होत नाही.
यांचं प्रसाद लाड, सदाभाऊ खोत यांची नावं नाही आहेत, त्यांची औचित्य आहेत का? नाही, सदाभाऊंचं आहे, 23 नंबर आहे सदाभाऊंचा.
2 दिवसांपूर्वी हिंगोली येथे जवळपास 550 कर्मचाऱ्यांनी असहकार आंदोलनात सहभाग घेतल्याने आरोग्य विभागाचे कामकाज ठप्प झाले होते. त्यामुळे शासनाने या निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करून त्यांच्या या प्रलंबित मागण्या मंजूर कराव्यात अशी मागणी मी विशेष उल्लेखाच्या द्वारे करत आहे. धन्यवाद सभापती महोदया.
अमोल मिटकरी सन्मान्य सदस्य.